मला पापलेटची एवढी मोठी साईज मिळाली. कस्टमर आणि किचन ह्याच्यामध्ये काहीच अंतर नाही आहे. जे आहे काय आहे ते सगळं कस्टमरच्या समोर आहे.
इथं जेवण छान भेटतं, पापलेट वगैरे छान असतं आणि सगळं छान भेटतंय.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आजचा व्हिडिओ खूप खास आणि धमाकेदार असणार आहे, का ते तुम्हाला समजेलच. तर आज आपला जो व्हिडिओ आहे, जो खूप हायजेनिक पद्धत ज्यांना आवडते, खूप हायजेनिक असतात किंवा ज्यांना खूप असे लाईव्ह काउंटरमध्ये बनलेले मासे बघायला आवडतात, तेच मासे अशा ताटात गरमागरम आलेले आवडतात, तर आज मजाच येणार आहे व्हिडिओ बघायला. तर मंडळी, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मंडळी, आज मी आलेली आहे ऐरोलीमध्ये सेक्टर नऊ येथे. एका गृहिणी ताईने आपल्या घरापासून सुरुवात करत आज स्वतःचं ओपन किचन स्टार्ट केलेलं आहे. टेकअवे असू दे, डायनिंग सिस्टम असू दे, दोन्ही ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. छान ताजे गरमागरम मासे बनतात तव्यावर आणि तेच मासे तुमच्या ताटात येतात गरमागरम. ऑथेंटिक कोली फूडचा आस्वाद तुम्हाला इथे मिळतो. तर कुठे मिळतो? फ्लेवर्स ऑफ कोलीवाड्यामध्ये. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आधी जाऊन ताईंना भेटूया, बघूया ताईंनी आज कोणते मासे आणलेत. तर चला या. तर मंडळी, या ताईंना भेटूया ज्या स्वतः या क्लाउड किचनच्या, ओपन किचनच्या मालकीण आहेत. त्या स्वतः या सर्व हँडल करतात त्यांच्या फॅमिली सोबत. तर या त्यांना भेटूया. तर ताई नमस्कार, आपलं नाव
नमस्कार, वृषाली गिरीश पाटील.
आणि आपली सुरुवात कशी काय झाली?
की आपण काहीतरी वेगळं करूया, नवीन करूया, जेणेकरून आपली मार्केट म्हणजे आपल्याला थांबून थांबून नाही येणार ऑर्डर, जी रेग्युलर काहीतरी एक रेग्युलर बिझनेस चालू आहे. मग ही जागा स्वतःचीच होती, ओपन जागा होती, त्याच्यामध्ये मग मी मिस्टरांशी बोलून वगैरे आम्ही हा किचनचा सेटअप केला आणि ते पण लाईव्ह किचन.
आणि आता एका महिन्यातच मी बघते की छान तुम्हाला प्रतिसाद आहे, लोकांची गर्दी आहे
हां, हो हो हो, लोकांचा प्रतिसाद खूप छान आहे आम्हाला.
आणि लोक अगदी असंही सांगतायत की बाजूने जाताना सुगंध येतो आणि मग आम्ही आत येतोय.
हां, आणि आपल्याकडे अजून एक गोष्ट अशी आहे की कस्टमर आणि किचन ह्याच्यामध्ये काहीच अंतर नाही आहे.
जे आहे काय आहे ते सगळं कस्टमरच्या समोर आहे. फ्राय असू दे, ग्रेव्ही असू दे, सर्विंग असू दे. आणि मोस्ट ऑफ मी चवीला महत्त्व देते आणि जी काही चव आहे ती माझ्या मसाल्यांमध्ये आहे आणि हे सगळे मसाले आमचे घरगुती बनवलेले असतात.
तर मंडळी, छानपैकी मी येऊन बसले आणि इकडची सिटिंग अरेंजमेंट छान अशी ओपन आहे, छान क्लासिक वाईब आहे, छान मस्त वाटते. आणि माझ्या मागेच तुम्ही बघू शकताय ओपन किचन आहे, तिकडेच आता ताजे ताजे मासे प्रिपेअर होणार आहेत, छान खमखमीत चमचमीत डिशेस बनणार आहेत आणि ह्याच टेबलावर येणार आहेत छानपैकी आस्वाद घेण्यासाठी.
हे Chicken फ्राय आहे. आम्ही हे लहान मुलांसाठी ठेवलं आहे. आमच्याकडे सगळे kolifood आहे, पण लहान पोरांना कसं मच्छीचं जास्त हे नसते म्हणून छोट्या मुलांसाठी खास. आणि ते आता मी फ्राय करणार आणि एक एक दोन तासापूर्वी आम्ही हे मॅरिनेट केले आणि ते आता मी फ्राय करणार आहोत.
हा क्रॅब मसाला चालू आहे आणि हे क्रॅब क्लीन केले आहेत. ह्या क्रॅबची मी शेल्स काढते, कारण की ह्या शेल्सच्या आतमध्ये जी ह्या मुशा असतात ना, आमच्यात मुशा बोलतात, बाकी काय बोलतात ते मला नाही माहिती, त्याच्या आतमध्ये ते खूप घाण असते, म्हणून ती शेल काढून आणि त्याच्या मुशा काढल्या की घाण सगळे क्लीन करायला मिळते, म्हणून या अशा क्लीन करून देतो आम्ही. ह्या ही आमची कॉम्प्लिमेंटरी डिश आहे. थाळीला जवळ्याच्या चटणीच्या ऐवजी आम्ही जव ओल्या जवळ्याच्या पोळ्या देतो, वड्या देतो आणि टेबलवरही आम्ही कॉम्प्लिमेंटरी म्हणून देऊन देतो, म्हणजे असं आहे आमचं. आणि ह्याच्याने कस्टमर पण हॅपी होतात, काहीतरी नवीन मिळतंय. मी प्रॉन्स राईस घेते. ॲक्च्युली आम्ही पहिला प्रॉन्स बिर्याणी बनवायचो, पण प्रॉन्स बिर्याणी ही बनवून आमची वेस्टेज जायची आणि मग नंतर मग आम्ही प्रॉन्स राईस बनवायला लागलो, कारण प्रॉन्स राईस तिथल्या तिथे बनवता येतो पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये आणि गरम गरम सर्व पण करता येतो. साठी आम्ही रेडी राईस वापरतो, त्याच्यात पण एक बर्फी असतो आणि एक बासमती, असे मिक्स दोन्ही राईस वापरू वापरतो.
आणि मंडळी, तुम्ही इथे आलात ना की तुम्हाला एक गोष्ट आवर्जून मी सांगेन की तुम्ही इथे आल्यावर जेव्हा बघाल ना तेव्हा इकडे कुठला वेगळा असा स्टाफ दिसणार नाही की कोणतरी वेगळी मुलं काम करतात. इथे स्वतः ताईंची पूर्ण फॅमिली इथे स्वतः काम करतात, प्रत्येक एक गोष्ट बनवतात, त्यांना मदत करतात. त्यामुळे जी आपल्याला हायजिनिकपणा आणि जी चव मिळते ना ती खरंच खूप छान मिळते. आणि खूप इथे जे बिहेवियर आपण आल्यावर जे आपल्याला ट्रीटमेंट मिळते, जे छान प्रकारे आपल्याला ट्रीट केलं जातं ना, ते तुम्ही स्वतः इथे आल्यावर तुम्हाला अनुभव मिळेलच. तर नक्की आवर्जून व्हिजिट करायचं तुम्हाला फ्लेवर्स ऑफ कोलीवाड्याला. तर मंडळी, फ्लेवर्स ऑफ कोलीवाड्याचे छान असा मेन कोर्स झालेला आहे आणि मेन कोर्स ह्यावेळी खूप कमी मागवला आहे, कारण का रात्रीचे अकरा वाजले आहेत आणि इकडे क्राऊड असल्यामुळे आम्ही थोडंसं थांबलेलो शूट करत करत, त्यामुळे आता अकरा वाजलेत. आणि मी आता घेतलं आहे माझ्या डिनरसाठी मस्तपैकी Mutton सुक्का. आणि हे बघा पीस बघा Mutton सुक्याचे किती मस्त आहे. आणि त्यासोबत मी घेतलेला आहे छान तांदळाची भाकरी आहे. आणि आपण जो मगाशी व्हिडिओमध्ये मोठा पॉम्पलेट बघितला त्याचे हे पीस आहेत फ्राय केलेले, छान मसाला फ्राय आहे. तर चला सुरुवात करूया जेवणाला. खाऊन बघूया Mutton सुक्याची ग्रेव्ही कशी बनवली ताईंनी. हम्म. अस्सल ऑथेंटिक कोली कोळ्यांच्या घरात जसं जेवण होतं ना ॲक्युरेट तसं आहे आणि खूप फ्लेवरफुल आहे आणि खूप वेगळी चव तुम्हाला इथे मिळणार आहे आल्यावर. जी ऑथेंटिक कोळी चव असते तीच तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि Mutton खरंच खूप सुंदर बनवलंय, खूप मस्त बनवलं. तर मंडळी, Mutton सुक्का तर खाल्ला, आता मी ट्राय करते हा पॉपलेट. आणि हा जो पापलेट आहे ना तो मगाचा जो आपण बिग साईज पापलेट बघितला, आज जो ताईंना ताई घेऊन आलेला छान मच्छी मार्केटमधून, तोच हा पापलेट आहे. त्याचे छान अशा पीस केले छोटे छोटे ताईंनी आणि खाऊन बघूया. बघा कसा मस्त असा फ्रेश आहे. हम्म. सोबत हिरवी चटणी आहे, अप्रतिम. ही सगळी जी असते ना मसाल्याची जादू आहे आणि ताईंचं बनवणं एवढं सुंदर आहे ना, मी स्वतः बघत होती. आणि आप-, तुम्ही पण आलात, तुम्ही पण इथे ऑर्डर दिलात की तुम्ही स्वतः पण बघाल. जी बनवण्याची पद्धत आहे ना ती एवढी ऑसम आहे, हायजिनिक आहे. त्यामुळे जेवणात चव तर आहेच, तेवढाच हायजिनिकपणा पण आहे.
तुम्ही कधी ऐरोलीत आलात सेक्टर नऊला तर आवर्जून तुम्हाला व्हिजिट करायचं आहे फ्लेवर्स ऑफ कोलीवाड्याला. आणि आवर्जून एकदा व्हिजिट केलं ना की तुमची फेवरेट जागा होणार आहे ही. तर आवर्जून व्हिजिट करा फ्लेवर्स ऑफ कोलीवाड्याला. आणि म्हणजे तुम्हाला तर आता यायचं आहे, म्हणजे तुम्हाला ॲड्रेस, टायमिंग काय काय मिळतं ते सगळं लागणार आहे. तर मग आता आपला डिस्क्रिप्शन आवर्जून चेक करा. डिस्क्रिप्शनमध्ये वेळ आहे, आपला टायमिंग काय असतो, कधी क्लोज असतं, कधी चालू असतं आणि आपला ॲड्रेस हा आहे, कॉन्टॅक्ट नंबर पण आहे. आणि तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल घर बसल्या तर झोमॅटो आणि स्विगी सुद्धा तर आहे. नक्की आवर्जून ऑर्डर करा, इथे येऊन सुद्धा टेस्ट करा. काही आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आवर्जून हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि कसा वाटतोय हा व्हिडिओ हा नक्की कॉमेंट करा. आणि तुम्ही जर इथे व्हिजिट करत असाल तर तुम्हाला इकडची चव कशी वाटली ही सुद्धा आवर्जून सांगा. आणि आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. तर तुम्हाला इकडचं फूड कसं वाटलं?
एकदम चविष्ट आहे, लज्जतदार आहे आणि आम्हाला विशेष करून aagrikoli पद्धतीचं हे जे इकडची मच्छीची बनवण्याची पद्धत आहे ती खूपच सुंदर आहे आणि आम्ही नेहमीच इथे येत असतो. इथं येण्याची खासियत आहे, इथं चविष्ट मिळतं प्रत्येक पदार्थ, म्हणजे तिसऱ्यापासून पापलेटपासून जे पण ना Chicken असो, Mutton असो, ते वेगवेगळे पदार्थ आहेत ना, एवढे चविष्ट मिळतात आमच्या aagrikoli खाणे. आणि त्याच्यासाठी आम्ही ऐरोली गावातून आम्ही दिव्या गावात येतो हे खाण्यासाठी.
तर तुम्ही काय सांगाल आपल्या सबस्क्रायबर मंडळींना?
आम्ही सबस्क्रायबर मंडळीला असं सांगू की कधी ऐरोलीमध्ये आलात तर आमच्या फ्लेवर्स ऑफ कोळीवाड्याचे फ्लेवर्स नक्की टेस्ट करून बघा आणि आमच्या ओपन किचनला व्हिजिट द्या.
नक्की एकदा एकदा तरी आमच्या फ्लेवर्स ऑफ कोळीवाड्याला नक्की व्हिजिट द्या. एकदा टेस्ट तर बघून जा.
या आमच्या कोळीवाडा फ्लेवर्स ऑफ कोळीवाड्याला भेट द्या.
सर्वांनी एकदा नक्की विजिट करा.